नमस्कार मंडळी, आज आपण मोमोज बघणार आहे. व्हेज मोमोज करू. मस्त बघा किती छान. त्याला सिमला मिरची, गाजर, पत्ताकोबी, अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि बटर. बटर मोमोज करणार आहे आपण आता. आता मस्त कढई ठेवली, त्याच्यात आपण आता बटर टाकलेलं आहे 1 चम्मच. थोडंसं अजून टाकूया, अर्धा चम्मच. बटर मोमोज आहे तर बटर थोडंसं आपल्याला जास्तच लागणार आहे. आता याच्यात मस्त अद्रकचे बारीक कापून घेतलेले तुकडे टाकलेले आणि लसूण पण बारीक कापलेला आहे. तर हिरवी मिरची टाकलेली चवीनुसार, 2-3 मिरच्याच कापलेल्या आहेत. तर मस्त हे परतवून घेऊया बटरमध्ये. त्याच्यात आपण बारीक चॉप केलेले गाजर आहेत, गाजर टाकलेले आहेत. त्याच्यात सिमला मिरची टाकलेली आहे बारीक केलेली, बारीक कापलेली. आता हे मस्त अजून परत एकदा फिरवून घेऊया मस्त चमच्याच्या सहाय्याने. मस्त छान खमंग सुगंध येतोय. आता पत्ता कोबी टाकू. पत्ता कोबी मस्त बारीक कापलेली आहे, छान चॉप केलेली आहे, सुरीच्या सहाय्याने बारीक कापलेली. बटर मोमोज छान लागतात, एकदा तुम्ही करून बघा, मला तर खूप आवडले. आता हे मस्त एकजीव करून घेऊया, मस्त फिरवून घेऊया. मस्त आता आपलं स्टफिंग शिजत आलेलं आहे. शिजत म्हणजे वाफवलेलंच आहे आपण, जास्त काही. आता चवीनुसार मीठ टाकूया. चिली सॉस टाकलेला आहे थोडासा, तर सोया सॉस टाकूया चवीनुसार. आता ते फिरवून घेऊया, मस्त एकजीव करूया. चिली सॉस आणि सोया सॉसमध्ये सर्व मिश्रण एकजीव झालेलं पाहिजे की जेणेकरून आपली स्टफिंग छान मोमोजची टेस्ट त्याच्याने अजून वाढेल. आता मस्त झालेली आपली भाजी. आता मोमोज करूया आपण. मैद्याची पोळी आहे, मैद्याची मस्त पातळ लाटून घ्यायची, एकदम खूप पातळ पाहिजे. आता ग्लासच्या सहाय्याने आपण गोल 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 चकत्या करून घेऊया, जेणेकरून आपला वेळ पण वाचतो आणि एकसारखे मोमोजची साईज येते. आता बघा मस्त एकसारखं साईज आलेली मोमो म्हणजे आपलं याची मैद्याच्या पोळ्यांची. आता आपलं स्टफिंग पण थंड झालेलं आहे. आता आपण मोमोजला मस्त आकार देऊया छान. एकदा या पद्धतीने तुम्ही करून बघा, सोपी पद्धत आहे, जास्त काही त्याच्यात टाकलेलं नाही आहे, पण छान लागतात. झाले आपले मोमोज तयार.
असं एकदा करून बघा. ते छोटे छोटे उंडे घेऊन एक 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 पोळी लाटण्यापेक्षा एकच मस्त मोठी पोळी लाटायची आणि त्याचे छान बनवायचे ग्लासच्या साहाय्याने. बघा, आपल्या मनावर आहे, तुम्हाला जसे आकार येत असेल तसं तुम्ही देऊ शकतात. मला असे आकार येतात म्हणून मी तसं करते. तुम्ही मोदकच्या आकाराचे बनवू शकतात, लाडूच्या आकाराचे बनवू शकतात, पानाच्या आकाराचे बनवू शकतात. आपल्याला जी सोपी पद्धत लागेल तसं बनवा तुम्ही. बघा, खूप छान पानाचा आकार आलेला एकदम मस्त. छान लागते टेस्ट. तुम्ही एकदा खरोखर करून बघा अशा पद्धतीने आणि मग मला सांगा कमेंट्समध्ये. मस्त एकदम स्टफिंगचा पण बघा किती छान सुरेख रंग दिसत आहे. याच्यात आपण हळद पण नाही टाकलेली, पण छान वाटत आहे. आणि याची टेस्ट पण छान, म्हणजे बटर टाकलेले ना, तेलाचा वापर केलेला नाही आपण, बटर टाकलेलं आहे म्हणून खूपच छान टेस्ट लागते याची. बघा, आपले आता मोमोज पण तयार झालेले आहेत मस्त, एकदम छान. ही सोपी पद्धत आहे. अशा प्रकारे तुम्ही मोमोजची डिझाईन करू शकतात, याला आकार देऊ शकतात. बघा एकदम तर मस्त आपण चाळणीमध्ये पाणी गरम केलेलं होतं मी अगोदरच, बॉईल पाणी, स्टीम मोमोज करायचे आपल्याला. तर मस्त झाकण ठेवलेलं आहे, वाफवून घेऊ. तर 10 मिनटंही वाफवायला लावलं तरी छान आहे, 10 मिनटंच वाफवायचे. बघा एकदम कलर किती छान आलेला आहे बघा. आणि पातळ मैद्याची पोळी लाटल्यामुळे एकदम छान आलेलं आहे. आणि आपण बटर टाकलेले स्टफिंगमध्ये म्हणून त्याचा असा तेलकटपणा पण वरती दिसतोय मोमोच्या. आणि आता वरतून पण मस्त गरम याच्यावर बटर लावायचे की जेणेकरून अजून मोमोची टेस्ट छान वाढते. तुम्ही खरंच या पद्धतीने करून बघा, छान वाटतात. Thank you.